उत्तर महाराष्ट्रातील नंबर 1 TV channel Awaaz TV, आवाज आपल्या सर्वांचा.
साक्री तालुक्यातील वसमार येथील हिंदवाड्या शिवारातील शेतकरी राजेंद्र गिरधर नेरे यांना बिबट्याचा डरकाळीचा आवाज आला. त्यानंतर त्यांनी विहिरीत डोकावून पाहिलं असता बिबट्या पडल्याने आढळले. ही माहिती त्यांनी तात्काळ वन विभागाला दिली. वन विभागाने पिंपळनेर येथील पिंजरा मागविला आणि 3 तासाच्या अथक प्रयत्नानंतर पिंजऱ्याच्या मदतीने बिबट्याला बाहेर काढण्यात यश आल्यानंतर परिसरातील नागरिकांनी सुटकेचा श्वास घेतला आहे.
मध्ये गेलाय का तो? झटका नका मारा.
आता गेट गेट
तो जोपर्यंत पाय ठेवतो तोपर्यंत पडणार नाही.
काय
बाहेर नको पण.
हो अण्णा, ते त्याच्यात ते रिस्क आयटम उलटा.
इकडे करा. हो
जेसीबी जरा आला.
ए नका.
अरे त्याने ते जंप मारले.
रिस्की घेऊ नका.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.